मी महादेव वाघमारे. येथील आंदर मावळातील इंगळून ग्रामपंचायत हद्दीतील युवा उद्योजक सोमनाथ भाऊ मोदळे यांच्या वतीनं त्यांच्या मातोश्रीला दीर्घायुष्य भेटावं यासाठी या परिसरातील साडेतीनशे माता भगिनींना श्री क्षेत्र भीमाशंकर मोफत दर्शन सहलीचं आयोजन केलेलं आहे. आणि हे आयोजन इंगळून हद्दीतील जे पारिटीवाडी येथील श्री महादेवी मंदिर आहे, या महादेवी मंदिराचा उद्धार जो जो उद्योजक या परिक्षेत्रा परिसरामध्ये अनेकांना मार्गदर्शन करणारे माननीय संदीप भाऊ टकले यांनी श्री महादेवी मंदिराचा उद्धार केलेला आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी असणारी जी सह्याद्रीची डोंगर रांग आहे, या डोंगर रांगेमध्ये सध्या जे धबधबे आहेत तिथल्या पर्यटकांना आकर्षित करतात. आणि सध्याचं जे वातावरण श्रावण मासानिमित्त या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या कार्यक्रमाच्या प्रसंगी मावळ तालुक्याचं युवा नेतृत्व, युवकांचं मार्गदर्शन मार्गदर्शक असलेले देवाभाऊ गायकवाड उपस्थित झालेले आहेत. तर आम्ही प्रत्यक्षात जाणून घेत आहोत की या सहलीबद्दल, की आईवर अस असणारं प्रेम आणि आईला दीर्घायुष्य लाभावं यासाठी युवा उद्योजक सोमनाथ भाऊ मोदळे यांच्या वतीनं जो हा उपक्रम आहे की परिसरातील माता भगिनींना श्रावण मासानिमित्त श्री क्षेत्र भीमाशंकरचं दर्शन होतंय, काय सांगाल देवाभाऊ?
निश्चितच आज आमच्या आंदरमावळ भागामधील इंगळून गावातील ग्रामपंचायतमधील सर्वच माता भगिनी माझ्या भीमाशंकर येथे महादेवांच्या चरणी विलीन होण्यासाठी लीन होण्यासाठी खऱ्या अर्थाने स्वामीभाऊच्या माध्यमातून जात आहे. स्वामीभाऊ हा एक युवा उद्योजक म्हणण्याप्रमाणे युवा शेतकरी आहे आणि खऱ्या अर्थाने या शेतकऱ्याची व्यथा अशी की आपल्या आई गेले तीन चार वर्ष झाले आजारी आहे आणि खरं तर आपण म्हणतो की डॉक्टरांच्या साथीप्रमाणेच देवाची एक साथ लागते, त्याचप्रमाणे स्वामीभाऊंच्या आईला देखील देवाची साथ निश्चितप्रमाणे लाभलेली आहे. आणि अजून देखील आई आजारी असल्यामुळे त्याचं एक प्रामाणिक उद्देश की बाबा आपल्या आईला दीर्घायुष्य लाभण्यासाठी किंवा दीर्घायुष्य येण्यासाठी खऱ्या अर्थाने माय माऊलींचा आशीर्वाद असणं देखील गरजेचं आहे. म्हणूनच स्वामीभाऊच्या माध्यमातून या गावातील ग्रामस्थांना खऱ्या अर्थाने महादेवांच्या चरणी भीमाशंकर येथे यात्रेसाठी स्वामीभाऊ स्वतःच्या स्वखर्चाने या सर्व माता भगिनींना घेऊन जात आहे. खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातच हे एक उत्तम उदाहरण होईल की आपल्या आईचा पुत्र कसा असावा किंवा आपल्या आईसाठी एखादा मुलगा काय करू शकतो हे स्वामीभाऊंनी या छोट्याशा उपक्रमातून दाखवून दिलेलं आहे.
तर या ठिकाणी श्री क्षेत्र महादेवी मंदिर जीर्णोद्धार करणारे युवा उद्योजक संदीप भाऊ टकले आहेत, काय सांगाल भाऊ?
आज आपल्या <clears throat> इंगळून ग्रामपंचायत हद्दीतील अनसुटे गावचे शेतकरी कुटुंबातील अ, सोमनाथ मोधळे आज अ, ही जी यात्रा घडवून आणण्याचा मेन उद्देश होता त्यांचा की आपल्या आईच्या दीर्घ आयुष्यासाठी आ, त्यांची आई, त्यांचे आजोबा कॅन्सरग्रस्त आहेत. गेली पाच सहा वर्षापासून ते त्यांच्या आईची सेवा ज्याप्रमाणे अ, प्रत्येक डॉक्टर असतील, काय ज्या मेडिकल टेस्ट आहेत, डॉक्टरनी ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या सगळ्या त्यांनी पूर्णपणे केल्यात. आम्ही डोळ्यांनी पाहतोय प्रत्येक ठिकाणी पैसे खर्च होत आहेत, सगळ्या गोष्टी करतायत आणि हे सगळं करत असताना गेल्या वर्षी काही अ, त्यांच्या मनावर आघात होईल अशा डॉक्टरांनी काही त्यांना सूचना दिल्या आणि त्यानंतर ते थोडेसे अ, एक अनबॅलन्स झाले की त्यातनं मग मग त्यांनी असा निश्चय केला की जर माझ्या आईला जर दीर्घ आयुष्य मिळालं, पुढं जर माझ्या आयुष्याच्या आईच्या आयुष्यात काही वाढ झाली तर मग मी माझ्या निश्चित माझ्या गाव ग्रामस्थांना, माझ्या स शेत शेतकरी कुटुंबातील जी काही लोक आहेत त्यांना मी भीमाशंकरची श्रावण महिन्यात यात्रा घडवून आणीन असा त्यांचा एक निश्चय होता. आणि त्याप्रमाणे जसं की नाही का जिथं डॉक्टरचे लिमिटेशन संपतात तिथं देवाचं काम चालू होतं. म्हणजे हा दवा काम नाही करते वा दुवा काम करते, त्या उक्तीप्रमाणे जिथं आता दुवाची गरज आहे, आज आपण सगळेजण महादेवाला प्रार्थना करणार आहोत की स्वामी बाबा असू द्यात किंवा आपल्या प्रत्येक शेतकरी कुटुंबातील प्रत्येक शेतकऱ्याला एक चांगलं आयुष्य, निरोगी आयुष्य, उत्तम शेती मिळावी यासाठी आपण प्रार्थना करण्यासाठी जात आहोत. स्वामीबाबांच्या माध्यमातून ही सगळा उपक्रम घडून आणला त्यासाठी महादेवी प्रतिष्ठानच्या वतीने मी खरंच त्यांचं मनापासून आभार मानतो की एक चांगल्या गोष्टीसाठी त्यांनी प्रयत्न केला. यातनं एक समाजाला, या इथल्या तरुणांना एक वेगळ्या प्रकारची दिशा मिळू शकते आणि त्या दिशेतनं एक चांगला समाज घडू शकतो.
बरं. अ, ज्या- ज्यांच्या वतीनं या माता भगिनींना श्री क्षेत्र भीमाशंकरची दर्शन सहल होत आहे, युवा उद्योजक सोमनाथ भाऊ मोधळे आहेत. काय सांगाल नेमकं की तुम्ही हा जो उपक्रम केलेला आहे, जहाँ दवा काम नाही करते वहाँ दुआ काम करते, आज तुम्ही साडेतीनशे माता भगिनींना मोफत दर्शनासाठी नेतात आणि आईसाठी एवढं करतात, काय सांगाल?
मी जो काही उपक्रम राबवला आहे तो निस्वार्थीपणाने राबवला आहे. मी शेवटी एवढंच सांगेन की मी जो काही उभा आहे आज तो फक्त माझ्या आईमुळे, एवढं सांगेन.
बरं, तर काही महिला आहेत, आम्ही महिलांकडनं जाणून घेणार आहे. काय सांगाल या उपक्रमाबद्दल, काय नाव?
अं, सोमनाथ भाऊबद्दल सांगायचं झालं तर आता आम्ही म्हणजे पूर्ण अ, ग्रामपंचायतीला नाही, पूर्ण मावळ तालुक्यातही माहिती आहे की त्याच्या आईला अ, पहिली प्रायोरिटी आई. म्हणजे कुठलाही कार्यक्रम असो, कुठलंही घरचं काम असो, पण आई जर आजारी पडली तर आम्ही त्याला पळताना पाहिले. म्हणजे अ, प्रत्येक आईच्या पोटी अ, सोमनाथ भाऊसारखा मुलगा जन्माला यावा असं मला वाटतं, कारण मी त्याला स्वतः पळताना पाहिले त्याच्या आईसाठी.
बरं, तर बऱ्याच ज्येष्ठ माता आहेत. अ,
आज हा जे भीमाशंकर यात्रेसाठी जे चाललेल्या महिला मंडळी आहेत, सोमनाथ भाऊनं एकच केलेलं आहे. सोमनाथ आमचा नात्याने पुतण्या आहे, परंतु आईसाठी जे कष्ट करायचं असतात ते ह्या पोरांनी केलेले आहेत. अगदी एक मनमिळाऊ आणि सर्वांसाठी झगडणारे, ग्रामपंचायत असो किंवा गावातली घराचं काम असो तर.
एक तर या ठिकाणी या परिसरात मोफत दर्शन सहलीसाठी निघालेले आहेत, तर काही महिला आहेत. काय तर या ठिकाणी सर्व माता भगिनी ह्या अ, आणि महादेवी मंदिराचा हा जो परिसर आहे एकदम निसर्गरम्य असा परिसर. सध्या पावसाचे दिवस असल्यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी परिसरातला पण धबधबा या ठिकाणी म वाहतोय आणि महिला या ठिकाणी आता मोठ्या उत्साहाने गाडीमध्ये बसून आता श्री क्षेत्र भीमाशंकरकडे प्रस्थान करत आहेत. तर सर्व भाविक गाडीमध्ये बसत आहेत. इंगळून ग्रामपंचायत हद्दीतील युवा उद्योजक सोमनाथ मोदळे, मावळ तालुक्यातील आंदर मावळातील युवा उद्योजक सोमनाथ भाऊ मोदळे यांच्या वतीनं त्यांच्या मातोश्री यांना दीर्घ आयुष्य भेटावं.
रामकृष्ण.
जहाँ दवा काम नहीं करती वहाँ दुआ काम करती है, या उक्तीप्रमाणे या ठिकाणी सोमनाथ भाऊ मोदळे यांच्या वतीनं जो हा स्तुत्य उपक्रम आहे, या उपक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी नागातली येथील युवा उद्योजक निवृत्ती भाऊ ठाकर आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊ काय शुभेच्छा द्या.
आमच्याकडून, आमच्या सर्व मित्रपरिवाराकडून स्वामीभाऊ मोदळे यांना आणि त्यांच्या मातोश्रींना अतिशय सर्वांकडून आशीर्वाद मिळतील, एक चांगले उपक्रम देवाच्या दारी जाऊन दर्शन घेऊन, त्याबद्दल आमच्या सर्वांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो.